बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये पब बार चालक मालक कामगारांचं आंदोलन होतंय. राजा बहादूर मिल इथे हे आंदोलन होत आहे. काही पब बार रेस्टॉरंटच्या चुकामुळे सर्वांना त्रास होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
राजदूर या ठिकाणी चालक मालक कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आपण पाहू की 400 ते 500 लोक आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
ते जे 50 सस्पेंड होते त्याच्याबद्दल आमचं
हे जे आंदोलन आहे ते त्यांच्याकडून सांगण्यात येते की काही बार मालकांच्या चुकीमुळे सगळ्यांवर कारवाई नको, प्रशासनाने सगळ्यांचा विचार करावा.
आधीचे जे पहिले दोन सस्पेंड झाले त्याच्याबद्दल
खरं तर ही जर अशीच कारवाई सुरू राहिली तर कमीत कमी 60,000 जी कर्मचारी लोक आहेत ती बेरोजगार होऊ शकतात असं देखील त्यांच्याकडून अंदाज व्यक्त केला गेलेला आहे.
काम पाहिजे.
या ठिकाणी आपल्यासोबत या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व करणारे काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
या लोकांमध्ये हजारो लोक, पुण्यामध्ये 2000 प्लस लिकर लायसन्स रेस्टॉरंट आहेत. नाही म्हटलं तरी 60-70 हजार लोक काम करतात रेस्टॉरंटमध्ये. काय करायचं?
तुमची नक्की मागणी काय आहे?
आमची एवढीच मागणी की जे पहिले जे दोन सस्पेंड झाले त्याच्याबद्दल आमचं काही बोलणं नाहीये, कारण तिथे मध्ये मायनरला दारू दिली गेली आहे. बट गेल्या 2 दिवसामध्ये 32 रेस्टॉरंट सस्पेंड झालेले आहेत लिकर सर्विंगपासून.
पण जे नियम ऐका, जे नियम पाळत नाहीयेत, वेळेच्या पेक्षा जास्त वेळ चालू ठेवतायत, अल्पवयीन मुलांना दारू देतायत, त्यांच्यावर कारवाई झाली, त्याच्यावर तुमचा आक्षेप आहे का?
ते आहेच ना आक्षेप. ज्या दोन रेस्टॉरंट्सनी अनफॉर्च्युनेटली दिली, मुद्दामून दिली नसणार आहे, तेवढं आता कोणी बावळट नाहीये की मुद्दामून द्यायला, पण दिला असेल, त्या दोन सस्पेंड झालेले आहेत. आता त्या दोन सस्पेन्शन नंतर तुम्ही पुढचे 32 आणि पुढचे 50 का बंद करतोय?
पण जर पब मालकांनी किंवा पब मालकांनी नियमावली जर पाळली तर अशी कारवाई होणार नाही.
नियम फॉलो करतोच आहे आपण, नियम फॉलो करतोय, शासन पण नियम फॉलो करू, म्हणजे पोलिसच 1:30 वाजता असतात, त्याच्यामुळे 1:30च्या पुढे चालू होण्याचा संबंधच नाही आहे रेस्टॉरंट.
जो अपघात झाला
1:30ला पोलिसच असतात.
तो 2:30 वाजता अपघात झाला. खरं तर ते पेक्षा जास्त तो पब चालू होता असं निदर्शनास येत आहे.
आता ते जे दोन होते ते जे सस्पेंड आहे ना,
पण आपल्याकडून नियम पाळले जाणार.
सगळे पूर्णपणे पाळतायत, सगळं 1:30 वाजता पूर्ण बंद होत आहे.
आता जिल्हाधिकाऱ्यांना आपण भेटणार आहात, काय मागणी
आमचे 7 मुद्दे आहेत, आमचे 7 मुद्दे. आमच्या असोसिएशनचं नाव लाउंज बार असोसिएशन आहे. हा पीसफुल आहे, एक तर हा मोर्चा नाही आहे, ॲजिटेशन नाही आहे, काही नाही आहे. आमचं फक्त मागण्या आहेत या, आणि या 7 मागण्या आहेत आमच्या, 7 मागण्या आहेत.
काय मागण्या आहेत? प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
आज हे बंद झाले रेस्टॉरंट, उत्पन्न होणार नाही रेस्टॉरंटचं, त्याच्यामुळे आम्हाला सॅलरीज देता येणार नाही, तर रेस्टॉरंट जगू नाही शकणार, मालक नाही जगू शकणार, मालकाची फिनान्शियल लॉस होईल, बँक्रप्सी होईल, नोकऱ्या जातील लोकांच्या, त्याच्या वेंडर्सला पेमेंट्स देता येणार नाहीत, फूड वेंडर्स आहेत, लिकर वेंडर्स आहेत, त्यांचे पेमेंट्स देता येणार नाहीत, पूर्णपणे तोलमडणार आहेत, बँक्रप्सीला येतील रेस्टॉरंट्स, ब्रँड इमेज खराब होत आहे आज रेस्टॉरंटचं.
म्हणजे आर्थिक गणित तुमची कोलमडणार आहेत.
आमच्याकडे प्रत्येक रेस्टॉरंटला हजारो इन्स्टा पेजेस, तुम्ही सगळे रेस्टॉरंट्स आहेत.
नक्कीच अशी प्रशासनाची सुरू झाली तर त्या आर्थिक कोलमडेल असं त्यांनी सांगण्यात येत आहे. नियमाने सगळे पालन करतो, पण त्यांच्यावर कारवाई देखील त्यांच्याकडून सांगण्यात आहे. Jai Maharashtra, Pune.